चल तर फ्रेंड्स, आता आम्ही गावामध्ये चाललोय, जरा काम आहे आमचं. ठीक आहे, दाखवते तुम्हाला पुढे आम्ही कुठे जाणार आहे ते. ओके, चला तर फ्रेंड्स, हे बघा आता गावामध्ये गेलतो, थोडंसं काम झालं आमचं. आता आम्ही दुसरीकडे जाणार आहे. ठीक आहे, तिकडे पण दाखवते मी तुम्हाला. गाडी जसं खड्ड्यामध्ये इकडे बघा, कांदे, कांद्याचं ट्रॅक्टर चाललंय बघा. चला तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता. आता आम्ही चाललोय पारगावला. तिकडे हे पण आहे, तुम्हाला एक काय बरं साखर कारखाना आहे, तुम्हाला दाखवते बाहेरूनच, आतमध्ये नाही. आतमध्ये आहेत आता आमच्या ओळखीचे, पण ते काय नेत नाही आम्हाला. तुम्हाला बाहेरूनच दाखवते. ओके, साखर कारखाना. ओके, हे बघा फ्रेंड्स, हे साखर कारखाना आहे. इथं साखर स्टोअर करतात, वेअर हाऊस आहे साखरेचा. आणि हे बघा पुढे हे दिसतंय ना तुम्हाला, हा साखर कारखाना आहे. आता दिसेलच पुढे तुम्हाला. हे बघा.
इकडनं घर आहे.
पाण्याचं सरळी गावात.
हे बघा.
इकडे काय
आणि इथं कारखाना आहे बघा, साखर कारखाना.
इथं भीमाशंकर जवळ आहे.
हा, लांब आहे तरी, एवढ्या जवळ. हे बघा, ऊसतोड कामगार इकडे राहतात, झोपड्या वगैरे बांधून. या गाड्यांमुळे दिसत नाहीये. हे बघा इकडे. हे बघा फ्रेंड, सटवाई मातेचं मंदिर आहे. तिथे आम्ही आलोय जाताना. इथं आम्हाला येतोच आम्ही, म्हणजे पारगावला जाता वेळेस. हो, पाया पड बाप्पाच्या. चला, हां बस. फ्रेंड्स, इथं आम्ही आलेलो, देवीचं मंदिर आहे. आता आम्ही चाललोय पुढे, दाखवते तुम्हाला. ओके फ्रेंड्स, आता पाणी भरायला आलो आम्ही. पाणी संपलं ना घरातलं प्यायचं, तर पाण्याची टाकी आहे. 10 रुपयाला मिळतं, थंड पाहिजे तर 20 रुपयाला. ठीक आहे. हे बघा, हा आमचं पोराला बोलवलंय बाबांनी. देते देते बाबा, चॉकलेट देते. काय ते दिले आमच्या पोराला बाबांनी. उचलून घे. बाबांनी काय दिलं? ओ, पैसे दिले का बाबांनी? बाबांनी पैसे दिले. किती दिले बाबू? भाऊ, 10 रुपये दिले का? फ्रेंड्स, आम्ही इथं पारगावमध्ये आलोय. चांगलं सिटी सारखंच आहे, गाव आहे सिटी सारखं आहे पूर्ण. तर इकडे येतात लोक भरपूर. तर आम्ही आलो इकडे. हे बघा फ्रेंड्स, आम्ही इथं आता आलोय पाणीपुरी वगैरे खायला. ठीक आहे, पाणीपुरी खायला इकडे.
मंचुरियन आहे इकडे, हॉटेल आहे आणि इकडे ज्यूस आहे आणि इकडे पाणीपुरी. मस्त पार्लर होतं, पण आता ते बंद झालं. मी इकडे यायची. आमच्या साईने आता रगडा पॅटीस घेतलाय. आमचं बाबू मंचुरियन खाणार आहे आणि अनिश पाणीपुरी खाणार आहे. आम्ही पाणीपुरी घेतले, थोडं आमचा अडीचने पण घेतले. आमचा बाबू इकडे बघ. तर आम्ही खातो, नंतर बोलतो, ठीक आहे. मंचुरियन खातोय. तर बाबू खा. ई गरम आहे का? थांब थांब थांब, मग थांब थांब थोडा वेळ बाबू. गरम आहे ना, थोडा वेळ थांब. हे बघा फ्रेंड्स, आता इथं आम्ही एक फेमस भेळ आहे, भेळ घ्यायला आलो आहे. ठीक आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. तर छोटासाच ब्लॉग होता, कसं वाटला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक केलं नसेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.